सहकार महर्षी ज्येष्ठ नेते आदरणीय अरविंद सावकार कोरटीवार साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार कृष्णाजी गंभीर साहेब, सन्माननीय प्रकाश सावकार कोरटीवार साहेब, सन्माननीय रणजित सावकार कोरटीवार साहेब, सोबतच या प्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री भंडारीवार साहेब, बँकेचे मान्य आहे याची पायाभरणी करण्याचं काम, त्याचं बीजारोपण करण्याचं काम ज्यांनी केलंय असे श्रद्धेय रामदेव सावकार कोरटीवार यांनी आपलं आयुष्य इथल्या सामान्य लोकांच्या कल्याणासाठी वेचलं आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या प्रती या आदरयुक्त भावना या पुष्पहारांच्या रूपानं श्रद्धेय बापूजींच्या गळ्यात पडत आहेत. माणसाचं जन्माला येणं आणि आदर अतिथींचं आणि सोबतच सत्कार मूर्ती जिल्हा गौरव पुरस्कार आणि सुदृढ करण्याचं काम ज्यांनी आपल्या परीने केलं असे सर्व पदाधिकारी, सोबतच सत्कार मूर्ती नवनाथजी धाबेकर, विशेषतः गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सर्व संचालक मंडळ, विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती आणि इतर सर्व पदाधिकारी आणि आदरणीय साहेबांवर त्यांच्या कार्यावर असीम श्रद्धा आणि प्रेम ठेवणारे आणि विविध क्षेत्रातून आलेले सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मी म्हणून आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, अतिशय पवित्र अशा क्षणांची वाट ते नेहमीच बघतात. महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर आणि जागतिक महिला दिनाच्या शुभ पर्वावर या ठिकाणी आपण साऱ्यांना आमंत्रित त्यांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की अल्पावधीतच आचारसंहिता येणार आहे आणि आचारसंहितेच्या या धामधुमीत आपल्या कार्यकर्त्यांचा सत्कार आणि सन्मान राहून जाऊ नये ही खंत आपल्याला कधीही आवडणारी नाही आणि म्हणून अल्पावधीत, अतिशय अल्पावधीत एका क्षणात त्यांनी साहेबांनी कदाचित हा निर्णय घेतला आणि या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी घडवून आणलेलं आहे. अर्थातच या कार्यक्रमाच्या मागची पार्श्वभूमी प्रास्ताविकाच्या रूपातून आदरणीय प्रणजित भाऊ व्यक्त करणारच आहेत, पण एकूणच भंडारेश्वराच्या या पावन अशा प्रांगणामध्ये अध्यक्ष आदरणीय अरविंद सावकार पोरेटीवार साहेब यांचं स्वागत सन्माननीय श्री हरिजी भंडारीवार साहेब आणि सन्माननीय आनंदजी साळवे साहेब बुके देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुष्पगुच्छ देऊन त्यांनी सन्माननीय अरविंद सावकार पोरेटीवार साहेब यांचं स्वागत करावं. या कार्यक्रमाननीय आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कृष्णाजी गजबे साहेब यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्याची विनंती मी सन्माननीय बँकेचे मानद सचिव आनंदजी साळवे साहेब यांना करतो. त्यांनी आमदार कृष्णाजी गजबे साहेब यांचं स्वागत करावं. या सोहळ्याला उपस्थित असलेले गडचिरोली नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश सावकार पोरेटीवार साहेब, ज्यांच्यात एक अतिशय आगळी वेगळी अशी कला आहे याचे सर्वजण आपण जाणकार आहात. कार्यकर्त्यांना जोडून ठेवणं आणि सातत्याने त्यांच्या संपर्कात राहताना त्यांच्यात चैतन्य निर्माण करत राहणं, स्फूर्ती देत राहणं असं एक ऊर्जस्वल व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय प्रकाश सावकार पोरेटीवार साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी बँकेचे संचालक डॉक्टर दुर्वेशजी भोयर यांना करतो. त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय खेमनाथ पाटील डोंगरवार साहेब, आपण सन्माननीय प्रकाश सावकार पोरेटीवार साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. सहकार क्षेत्रातील महाराष्ट्राला ज्यांच्या व्यक्तिमत्वाचा लळा लागावा असं लाघवी आणि ओजस्वी व्यक्तिमत्व गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तरुण तुर्क अध्यक्ष सन्माननीय प्रणजित भाऊ पोरेटीवार यांचं स्वागत करण्याची विनंती मी बँकेचे संचालक सन्माननीय जातू खेडकर साहेब यांना करतो. त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सभापती सन्माननीय साडे वर्षी होणारा हा सोहळा आहे. दरवर्षी निदान अतिशय चांगलं काम करणाऱ्या कुठल्या तरी एका कार्यकर्त्याला ही उत्कंठा लागलेली असते की जिल्हा गौरव पुरस्कार यावर्षी नेमका कुणाला. ही उत्कंठा अर्थातच असावी. कार्याचं अतिशय सूक्ष्म अवलोकन करत करत एका इतक्या कार्यकर्त्यातून एक कार्यकर्ता निवडणं आणि त्याच्या गळ्यात ही जिल्हा गौरव पुरस्काराची माळ टाकणं म्हणजे हा त्या व्यक्तीचा सन्मान असतोच. पण याचा अर्थ इतर कार्यकर्ते आपल्या कुठल्याही नेत्यांना प्रिय नसतात असं नव्हे, सर्वच कार्यकर्ते अतिशय प्रियच आहेत आणि त्यातूनही एकाची निवड करून इतरांचाही त्यामध्ये सन्मान व्हावा हा हेतू निश्चितपणानं आदरणीय साहेब नित्यनेमाने पाळतात. हा एक कौटुंबिक अशा पद्धतीचा सोहळा आहे आणि हा आशीर्वाद घेण्याचा आणि निश्चितपणानं कृतज्ञता व्यक्त करण्याचा देखील सोहळा आहे. या सोहळ्याच्या मागची पार्श्वभूमी प्रास्ताविकाच्या रूपाने विशद करण्यासाठी मी आमंत्रित करतो गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सन्माननीय प्रणजितजी पोरेड्डीवार साहेब यांना की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
दी गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आयोजित आजच्या या पुरस्कार सोहळ्याला प्रामुख्याने उपस्थित सन्माननीय दादा, मंचावर उपस्थित आदरणीय प्रकाशका, आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आपले लोकप्रिय आमदार श्री कृष्णाजी गजबे साहेब, ज्यांचा आज जिल्हा गौरव पुरस्काराने सन्मान होणार आहे, असे आमचे तरुण मित्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व विद्यमान संचालक क्षीरसागरजी नाकाडे, जिल्हा बँकेचे सन्माननीय उपाध्यक्ष श्रीहरिजी भंडारीवार, मानद सचिव अनंताभाऊ साळवे, आरमोरी नगरीचे प्रथम सर्वमान्य असली तर ती दिवसेंदिवस वृद्धिंगत कशी होत जाते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जिल्हा गौरव पुरस्काराची ही परंपरा आहे. सार्वजनिक जीवनामध्ये आपण बघतो की अनेक मान्यवरांना अनेक मोठी मोठी पदं मिळतात व बऱ्याचदा पदामुळं व्यक्तीची प्रतिष्ठाही वाढते, पण असं फार कमी वेळेस होतं की व्यक्तीच्या कर्तृत्वामुळे त्या पदाची प्रतिष्ठा वाढते. आज आपण ज्यांचा जिल्हा गौरव पुरस्कार देणार आहोत त्या व्यक्तीच्या कर्तृत्वामुळं त्या पदाची प्रतिष्ठा वाढली असं मानणाऱ्यांपैकी मी एक आहे. मित्रो, मला आठवतं की आजपासून बारा तेरा वर्षाच्या आधी आरमोरी कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती पदाची निवड होती. ही इन्स्टिट्यूट म्हणजे आपल्या गटासाठी अत्यंत महत्त्वाची इन्स्टिट्यूट आहे. पन्नास वर्षाच्या वरचा इतिहास या इन्स्टिट्यूटला लाभलेला आहे. कैलासवासी वक्तुजी बोंद्रे आणि अनेक दिग्गज मातब्बर मान्यवरांनी ज्या सभापती पदाचं नेतृत्व केलं आहे त्या सभापती पदावर त्यावेळेस अत्यंत तरुण असणाऱ्या क्षीरसागरजी नाकाडे यांची नियुक्ती साहेबांनी केली व खिरू पाटलांनी आपल्या दोन रेजिमच्या वाटचालीमध्ये ती निवड किती यशस्वी होती, ती निवड किती योग्य होती हे स्वतःच्या कार्यकुशलतेनं आपल्या सर्वांना दाखवून दिलेलं आहे. मित्रो.
साहेब प्रमुख अतिथी या सर्व मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की या प्रसंगी सन्माननीय क्षीरसागरजी यादवराव नाकाडे यांना दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा जिल्हा गौरव पुरस्कार आपण बहाल करावा. या पुरस्काराचं स्वरूप आहे एकावन्न हजार रुपयांचा डीडी म्हणजे धनाकर्ष आणि सन्मान चिन्ह चिन्ह शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्माननीय क्षीरसागरजी नाकाडे साहेब यांचा सत्कार सन्माननीय अरविंद सावकार पोरेड्डीवार साहेब प्रभू रामचंद्रांच्या या पावन स्पर्शित झालेल्या या पूजा साहित्याने अधिक गर्भश्रीमंत होणार आहेत. उपस्थित असलेले भक्तगण, या ठिकाणी असलेले कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्ते यांना प्रत्येकाला हे पूजा साहित्य, हे उत्तरीय आणि प्रभू श्रीरामचंद्राची प्रतिमा या ठिकाणी उपस्थित असलेले भक्तगण, या ठिकाणी असलेले कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्ते यांना प्रत्येकाला हे पूजा साहित्य, हे उत्तरीय आणि प्रभू श्रीरामचंद्राची प्रतिमा या ठिकाणी
आमचे राष्ट्रीय मार्गदर्शक लहान साहेब, या विभागाचे आमदार श्री सुधीरजी दटके साहेब, वंचित भाऊ वडेट्टीवार, गाईवारजी.
परीक्षक म्हणून सहभागी होणारे असे एक हरहुन्नरी कलावंत, राजकीय क्षेत्रात नेहमीच काहीतरी करत राहणारे, धडपडणारे असे व्यक्तिमत्व म्हणजे नवनाथजी धाबेकर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. पोरेड्डीवार साहेब करतील. शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय प्रकाश सावकार पोरेड्डीवार साहेब हे खऱ्या अर्थानं एक किंग मेकर व्यक्तिमत्व असा त्यांचा उल्लेख अलीकडे अनेक मीडियांनी श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन आपण हैदराबाद हैदराबाद पंजवाणी यांचाही सत्कार करावा. पाणी पुरवठा मी त्यांना विनंती करतो. शहराला स्वच्छ आणि आरोग्य संपन्न बनवण्याचं काम ज्यांनी केलंय असे सभापती मी त्यांना विनंती करतो. माफ करा, सन्माननीय भारतजी बावनथडे साहेब, स्वच्छता व आरोग्य सभापती यांचा सत्कार पोरेड्डीवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नंतर पुढील सदस्यांचे सत्कार सन्माननीय प्रणजित भाऊ पोरेड्डीवार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांना विनंती करतो की आपण या मंचापुढे यावं. मिथुनजी मडावी यांचं स्वागत आपण करावं, सत्कार करावा.
गीता माननीय माननीय सुनीता मने मॅडम यांचं सत्कार देखील सन्माननीय प्रणजित भाऊ कोरट्टीवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय प्रगती नारनवरे मॅडम.
नावलौकिक आहे असे आदरणीय आमचे मोठे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित आमचे दुसरे मार्गदर्शक.
आपल्या नगरामध्ये प्रथमतः नगर परिषदही झाली आणि ज्यांनी प्रथम स्थान जे भूषवलं त्यांचं या ठिकाणी सत्कार करण्यात आलं. असे सत्कार.
ही संपूर्ण टीम आजच्या ज्यांचा हा कार्यक्रम सत्कारांचा होत आहे ते आमचे क्षीरसागर नाकाडे, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी. या अगोदर ज्यांना पुरस्कार मिळाला ते श्रीहरी कोपलवारजी, आमचे वसंतराव मेश्रामजी आणि माझे खास सहकारी डॉक्टर विनोद नाकाडे
आहेत.
आणि धनपाल मिसार. मला सॉरी हा, तुम्ही मला दिसले नाही. आणि धनपाल मिसारजी या अतिशय चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात ही आपली दोन दिवसामध्ये झाली. आम्हाला असं वाटत होतं की गेल्या वर्षीप्रमाणे सात तारखेला आचारसंहिता लागेल आणि या आचारसंहितेमुळं आपला हा जिल्हा गौरव पुरस्काराचा कार्यक्रम हा आपण घेऊ शकणार नाही, म्हणून मी दोन दिवसामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं सूचित केलं. या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये यापूर्वीच्या सर्व वक्त्यांनी अतिशय सविस्तरपणे आपणाला सांगितलेलं आहे.
क्षीरसागर नाकाडे यांना जिल्हा गौरव पुरस्कारने आपण सन्मानित केलं. त्याचे वडील यादव पाटील नाकाडे हे माझे सहकारी होते. त्यांची आई आधी एवढ्या वयाच्या झाले अस झाली असताना सुद्धा अतिशय शालीनतेने ते आपला कारभार करीत आहेत. खरं तर क्षीरसागर नाकाडे यांचे वडील यादवराव नाकाडे हे अबोल व्यक्तिमत्व होतं. नुसतं ऐकायचं काम करत होते, ते कधीच काही बोलत नव्हते. बँकेचे पाच वर्ष संचालक असताना सुद्धा मला हे पाहिजे, मला ते पाहिजे अशा पद्धतीची कोणतीही कल्पना ही त्यांनी लोकांसमोर किंवा माझ्यासमोर मांडली नाही. इथं डॉक्टर विनोद नाकाडे आहेत, ते नेहमी मला सांगायचे की भाऊ तुम्ही यादव पाटलांकडे लक्ष द्या, भाऊ तुम्ही शिरू पाटलाकडे लक्ष द्या. समृद्धी महामार्ग आला, या गावाला रेल्वे आलं, या गावाला नगर परिषद आली, परंतु काही गोष्टीचं मला इथे दुःख सुद्धा आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय कौटुंबिक पद्धतीने इथं उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. शेवटी जाता जाता परवाच्या दिवशी गडचिरोली येथे जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम झाला. त्या महिला दिनाच्या कार्यक्रमामध्ये मी एक उदाहरण दिलं होतं की महिला एक कुटुंब कसं सांभाळू शकतात, महिला कुटुंबासोबत देश कसं सांभाळू शकतात, महिला या देशाच्या रक्षणकर्त्या कशा होतील, अशा पद्धतीचं उदाहरण दिलं. आणि त्या उदाहरणामध्ये मी नारायण मूर्ती यांच्या पत्नी सुधाताई मूर्ती यांच्याबद्दल उल्लेख केला. मित्र हो, तो उल्लेख सार्थकी झाला. कालच या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना राज्यसभेची खासदारकी बहाल केली. म्हणजे त्या महिलाचे विचार किती उंच आहेत, किती उदात्त आहेत.
आज आपण जिल्हा गौरव पुरस्कार आयोजित केला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अरविंद सावकार कोरटीवार साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय कृष्णाजी गजबे साहेब, त्याचप्रमाणे गडचिरोली नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय प्रकाश सावकार कोरटीवार साहेब, गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय अध्यक्ष रणजित कोरटीवार साहेब, उपाध्यक्ष श्रीहरी भंडारे साहेब, बँकेचे मानद सचिव माननीय अनंत साळवे साहेब, बँकेचे सर्व सन्माननीय संचालक, त्याचप्रमाणे आरमोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ईश्वरजी पासेवार साहेब, गडचिरोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शशिकांतजी साळवे साहेब आणि आजचा जो कार्यक्रम आयोजित केला होता जिल्हा गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती संपन्न झाला आहे माननीय क्षीरसागर नाकाळे साहेब, त्याचप्रमाणे नवनाथजी धाबेकर साहेब आणि त्याचप्रमाणे आरमोरी नगर परिषदचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी व सर्व सदस्य आणि उपस्थित असलेले सर्व गडचिरोली, आरमोरी, वडसा, कुरखेडा, कोरची व जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष, कार्यकर्ते यांचं मी स्वागत करतो आणि आभार मानतो. एवढ्या कमी अवधीमध्ये सर्व हा कार्यक्रम आयोजित केला, त्याचप्रमाणे मी सर्वांचा आभार मानतो. आणि यानंतर कार्यक्रम आटोपल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात जेवणाची व्यवस्था केली आहे. सर्व सन्माननीयांना विनंती करतो त्यांनी जेवण करून जावे. धन्यवाद.